नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या
जमीन आसमानचा फरक पूर्वीच्या सरकारमध्ये आहे आणि आजच्या सरकारमध्ये आहे. पूर्वी आम्हाला वाटलं होतं गेले 40 वर्ष शेतकऱ्याला लुटायला काय की असं वाटत होतं काँग्रेसचं सरकार, म्हणून आम्ही आवडीनं केला पती आणि त्याला फुटली काय की, म्हणून आम्ही आवडीनं नरेंद्र मोदी सरकारला निवडून आणलं. गेली 10 वर्ष आम्ही बघायला लागलो, ह्या 10 वर्षामध्ये जी पहिलं 15 वर्षापूर्वी जी 4000ला सोयाबीन विकायचं तीच आज बी 4000लाच विकायले. साळीचा भाव किंवा सोयाबीनचा भाव किंवा धानाचा भाव किंवा इतर पिकाचा भाव जर बघितला 10 वर्षा 15 वर्षापूर्वीचा जो भाव आहे तोच आजसुद्धा तोच भाव आहे. मग मला सांगा, हे मोदी सरकार ज्यावेळेस सत्तेवर आलं त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की बाबा आम्ही तुमचं उत्पन्न दुप्पट करू. ह्यांनी पक्ष दुप्पट केले बघा, उत्पन्न नाही केलं. काय काय झालं, सेने एका सेनेचे 2 सेने केले, दुप्पट केलं. राष्ट्रवादीचा एक राष्ट्रवादीचा 2 राष्ट्रवादी केले, ते बी दुप्पट केलं. नुसते पक्ष दुप्पट केले आणि IB, CBI, CID सगळे मागे लावून जेवढं तुम्हाला लुटता येतं तेवढं लुटा, पण आमच्याकडे या, आमच्याकडे या, शुद्ध होऊन जावा. गोमूत्र आमच्याकडे आहे आणि वॉशिंग मशीन चांगली आहे आणि या वॉशिंग मशीनमध्ये आम्ही धुवून काढू. या ठिकाणी शेतकऱ्याचा कुणी वाली नाही असं आम्हाला वाटायला लागले. म्हणून आता तुझे अच्छे दिन नको बाबा, आमचे पहिलेच पुरे दिन द्या. अहो गेल्या वेळेस 6 डिसेंबरला 16ला ह्यांनी ज्यावेळेस मित्रों आज रात 12 बजे ये 5000 अपने 500 के और 1000 के नोट रद्दबादल ठहराया है म्हणल्या म्हणल्या तुम्हाला सांगतो, भारताची अर्थव्यवस्था अतिशय डबघाईला आली. 2 करोड 2 लाख दरवर्षी मोदी सरकार देणार होते नोकऱ्या, ते बी नाहीत. डिझेलचा भाव 50 रुपये 30 रुपये असलेला 100च्या घरात गेला. मला सांगा, एवढं मोठं भ्रष्टाचार जर हे सरकार आता SBI electoral बॉन्डचा तर किती मोठा घोटाळा आहे, जगातला सगळ्यात मोठा घोटाळा तर मला वाटतं मोदीनं तोच केलेला असेल. कारण 2000 कोटी रुपये ह्यांच्या जर पक्षाला मिळत असतील तर मला सांगा, ह्याच्या एवढा मोठा भ्रष्टाचार मला नाही वाटत कोणत्या जगामध्ये दुसरा भ्रष्टाचार असेल. म्हणून म्हणतो, या आता आमचे पहिलेच बुरे दिन द्या, तुमचे अच्छे दिन तुमच्यापाशी ठेवा आणि ह्यांना जय गोपाल करा, यांना ह्यांना राम राम करा, ह्यांचा सुपडा साफ करा, एवढंच मला इथं सांगायचं आहे.